की त्यांच्यामुळे शिवाजीमहाराज नेमके कसे दिसत होते हे आज आपल्या लक्षात येतं.
कसे दिसतात.
भव्य कपाळ, अत्यंत पाणीदार डोळे, चढणीदार भिवया, काळी आणि खुलून दिसणारी दाढी आणि चेहऱ्यावर स्मितहास्य, हे महाराजांचं व्यक्तिरूप हे आज आपल्या नजरेसमोर येतं.
मी चौथीच्या वर्गात असताना इतिहासाचं जो पुस्तक होतं, पाठ्यपुस्तक होतं, त्याच्यावर शिवाजी महाराजांचं एक चित्र होतं. म्हणजे ते चित्र आजही माझ्या वहीमध्ये मी चिटकून ठेवलेलं आहे. आणि ते चित्र म्हणजे मला शिवाजी महाराजांचं, त्या चित्राद्वारे शिवाजी महाराजांचं जे पहिलं दर्शन आहे.
भर रणांगणावरती महाराजांनी केलेलं प्लॅनिंग की या सरदारांनी या सरदाराशी लढायचं, आपल्या या सरदारांनी त्याच्याशी लढायचं आणि रुस्तुमे जामांशी स्वतः मी लढणार.
मी स्वतः लढणार.
हे जे महाराजांचे कुणी कोणत्याही आघाडी घ्यायची, हे रणांगणातलं एकंदर वर्णन पाहून, म्हणजे शत्रूची व्यूहरचना पाहून महाराजांनी केलेली ती योजना आहे.
योजना.
महाराजांच्या वाक्यांमधनं ना महाराजांचं व्यक्तिमत्व कळतं, कारण ती डायरेक्ट त्यांच्या मुखातनं आलेली वाक्य.
काही दिवसापूर्वी युनेस्कोने जागतिक वारसा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांचा समावेश केला. नेमकी त्या मागची प्रोसेस काय असते, पद्धत काय असते?